सचिन सूर नाही आला का?
ही समोरची कुस्ती लावत आहेत. या कुस्तीसाठी दीपकजी लांडगे यांच्याकडून 200 रुपये देणगी आलेली आहे.
लावतो पाहिलं.
चला,
हात हलत नाही.
एक काटा कुस्ती लागते, डोळ्याचं पारणं फेरणारी कुस्ती लागते. हो, कुमार देशमाने भाळवणी,
त्यांचा पत्ता
गणेशजी जाधव यांचा पट्टा.
झूम कमी करा जरा, मोठं ठेवा, कारण की ते दिसते मग लांब जाईल. आणि गणेश शेटे अंबिलवाडी.
आणि गणेश शेट्टी आंबेलवाडी, वस्ताद सखाराम गव्हाणे यांचा पट्टा. डोळ्याचं पारणं फेरणारी कुस्ती. हो हो हो, कुस्ती बघा, ही बघण्यासारखी कुस्ती आहे.
अर्जुन शिंदे, आदेश धुपधरे गाई.
अर्जुनजी शिंदे आणि आदेश धुपदरे 25 नंबरची कुस्ती लागते.
25 नंबर.
युवराज भाऊंच्या हाताला, राहुल गाडवे सरांच्या हाताला कुस्ती येते.
राहुल गाडवे.
या कुस्तीला प्रमुख पाहुणे भाऊ गांडेकर, बापू वायशे.
हो, पाणी कर. जरा जरा हे फोडून दे.
नंतर घेऊ.
इकडे मस्त आहे.
ननवरे चला चला. अहो, ननवरे कोण आहे? तिसरा आहे का गावात अजून? चला. लाईव्ह है, इंडिया में देख रहा है.
लाईव्ह कुस्ती, फक्त कुस्ती या चॅनलवर. आणि संपादक जे निलेशजी मदने साहेब, कुस्तीचा छंद जोपासणारे मदने साहेब अनेक घरापर्यंत, किचन वट्यापर्यंत आणि अख्ख्या महाराष्ट्रात कुस्ती पोचवली निलेश भाऊ मदने यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून. हो, पंचांचा निर्णय अंतिम.
अर्जुन शिंदे.
अर्जुन शिंदे विजय pehalwan.
विजय.
25 नंबरची होती ती.
25 नंबरची कुस्ती होती ती. आता ओम खरसे आणि नसीर शेख नाही आले ना?
ओम नाही आलेला,
आलेत का पैलवान?
नाही आलेला, नाही आला. धनुष सचिन
सचिन चोळ आणि भगवान चोरे,
भागवत चौरे
भगवान भागवत चोरे, सोहेल पठाण. हो हो हो. 22 नंबरची कुस्ती.
ओम वाघ
ओम वाघ
34.
32,
हा ओम वाघ यश आवटी.
ओम वाघ यश आवटी, बरोबर.
चला
बुरानगर ओम वाघ आणि यश आवटी पारनेरचा.
कोणाची?
सुंदर अशी कुस्ती.
चालू कुस्तीवर दीपक शेठ लांडगे यांचे 200 रुपये बक्षीस आलेलं आहे.
दोन्ही घ्या. कुमार आणि गणेश कुस्ती करा.
कुमार आणि गणेश कुस्ती करा. तुमचा डाव, तुमचा कला कौशल्य कोडगावच्या मैदानाला दाखवा. हो, अहो आग ती खाली गेले म्हणून काय झालं?
बॅटरी देऊ का? बॅटरी
पोळताय पैलवान आहे. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
जोळी
जोडी डावावर. बोला बजरंग बली की.
छत्रपती संभाजी महाराज की.
संपलेल्या कुस्तीमध्ये यश आवटे पारनेरचा पैलवान विजय झालाय.
37 नंबर
37 नंबरची कुस्ती.
झाले नाही कुस्ती. पवार झाले झाले.
हो हो, सोहेल पठाण आणि किशोर जाधव आलेत का?
सर, या सीझनची टॉपची कुस्ती आहे ही.
वा
ती चालली आहे सीझनला टॉप चाललेली या जोडीत.
वा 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 वा. या नगर जिल्ह्यामध्ये जेवढ्या कुस्त्या झाल्या, जेवढी मैदानं झाली, या मैदानात सगळ्या टॉप लेवलची पोरं आहेत. सह्याद्रीची छाती असलेली पोरं या लाल मातीत.
बॅटरी लागल्यावर सांगा.
हो,
झाली झाली. ए
पंचांचा निर्णय.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुमार थांबा, कोण?
सर
गणेश शेट्टी
सर, संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश शेटे पैलवान विजय झालाय.
सांगा. गणेश शेट्टी
कुमार कुस्ती.
अभिनंदन.
वस्ताद आंबेलवाडी वस्ताद सखाराम.